हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता ना संध्याकाळचे एक 5:45 वाजत आले, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे आणि आंघोळ थोडीशी आज मी लेटच केली बरं का, कारण सकाळी तेल लावलं होतं, रात्री तेल लावलं होतं खरं तर, आणि सकाळी जरा असं डोकं असं जड जड झालं होतं आणि केस धुतल्यावर जास्तच वाटेल, त्यामुळे म्हणलं नकोच आता आंघोळ थोडी दुपारनंतरच करूया. त्यामुळे डोकं जरा हलकं झालं की मग आता आंघोळ केली, केस अजून ओलेच आहेत आणि लवकर आता तसं तर उद्या माघी वारी आहे, त्यामुळे संचितला स्कूलला सुट्टीच आहे, पण लवकर आम्ही 2 टाईम जेवण करतो, त्यामुळे मग लवकर सकाळचं जेवण असतं आणि संध्याकाळी पण लवकर जेवण करतो. त्यामुळे आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये संचित म्हणलंय चपाती कर, त्यामुळे मग चपाती करायची आहे आणि शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या, तर शेंगा करायच्या. तर सगळ्यात पहिलं आता शेंगा वगैरे कट करून घेणार आणि मग चपातीचं पीठ वगैरे मिळून मग सगळ्यात गरम गरम आपल्या शेवटी चपात्या करायच्या. तर असं आहे चला. आणि बसून बसून काय केलं मी, लसूण पण सोलून घेतला. तर मी लसूण एक 4 दिवसाचा तर सोलून ठेवते. तर आता हा लसूण भरून घ्यायचा याच्यामध्ये वगैरे, कशात तर डब्बा आहे त्या डब्यात भरून घेऊ. मगापासून काय चालू आहे म्हणलं, सारखं शर्ट काढताय घालताय, काय सुरू आहे मगापासून शर्ट घालताय काढताय म्हणलं.
काय काय?
आला आला आला. तर ह्या देशी शेंगा आहेत म्हणलेत, तर बघू कसले आहेत, छोटे तर आहेत असं म्हणतात की छोट्या शेंगा असतील तर देशी असतील. त्यामुळे काल आणल्या होत्या, काल संध्याकाळीच करायच्या होत्या, पण राहील आपल्या करायच्या काल संध्याकाळी. मी काय केलं सांगू, म्हणजे आईने काय केले, असं पोळपाट होतं आमच्याकडं, तर त्या पोळपाटाचे असे पाय काढले आणि त्याचं असं लाकडाचं चॉपिंग बोर्ड तयार केले. प्लॅस्टिक बंद केलं तर मी वापरायचं, मी ताटात कट करत होते. मग आईने हे पोळपाट म्हणजे एक्स्ट्रा होतं, त्यामुळे मग ह्याचे इथं इथं आणि हे असे पाय 3 पाय काढून मग त्याला आपलं चॉपिंग बोर्ड तयार केले. तर चांगलं आहे लाकडाचं, प्लास्टिक वापरू नका म्हणते, त्यामुळे मग लाकडाच्या ह्याच्यावर आपलं घेणार होते लाकडाचं, म्हणजे मीशोवरून, पण घरात आईने मग हेच केलं. डीमार्टला पण बघितलं होतं, पण डीमार्टला काय मिळालं नाही इतकं चांगलं, एवढं छोटंसंच होतं असं, तरी आपलं 2 माणसाच्या कपास असतो ना तेवढं छोटं होतं, मग तेवढ्यात जागा पण पाहिजे की बसायला, त्यामुळं मग नको म्हणलं, ते डीमार्टचं काही घेतलं नाही मी. आणि मग हे घेतलं आपलं देशी शेंगा आहेत, चांगले आहेत, आणि जेवढ्या शेंगा चवीच्या असतील ना तर तेवढा रस्सा वगैरे छान होतोय. त्यामुळे मग आता सगळ्यात पहिली शेंगा करायच्या आणि मग गरम गरम चपाती केली तरी चालते. चपात्यात अजून काही पीठ काय मळलं नाही, मळायचं पीठ.
आणि संचित आमचा बसलाय मोबाईल बघत. आणि वारीची तर गर्दी खूप आहे, त्यामुळं मग संध्याकाळी ह्या टायमिंगला खरं तर फिरायला जातो, पण हे काय म्हणले, माझं पण सकाळपासून डोकं गरम असं झालं होतं. आणि संचितनी पण मगाशी उलटी केली 3 वाजता, त्यामुळं आता वारीमुळं गर्दी खूप जास्त हे वाढली आणि मग नको म्हणले ते जायला बाहेर. आता मागे वारीमध्ये पण बऱ्यापैकी असते पंढरपूरला गर्दी, त्यामुळे मग नाही गेलो कुठं. जेवण झाल्यावर तर बघू काय म्हणते आता जायचं का नाही. उद्या तर सुट्टी दिली वारीची. तर शेंगा कट करून झाल्या, या सिंपल पद्धतीनंच करत असते मी. टोमॅटो आणि थोडंसं अद्रक आणि लसूण असं टाकून करायचं, जास्त मसाले वगैरे असं काही टाकत नाही, फक्त एक देशी अख्खा टोमॅटो वापरायचा. तर टोमॅटो कट करून चपातीचं पीठ मळायचं. आणि टोमॅटो जास्त आवडते मला, आंबूस असं छान लागतं टोमॅटो जास्त असलं. आणि थोडंसं एवढंच अद्रक, थोडंसं अद्रक असं. ला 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 ला. तर हे बघा, हे आहे लोखंडाची कढई आणि ह्या लोखंडाच्या कढईत बनवणार आहे मी. लोखंडाच्या कढईत खाल्लेलं चांगलं असतं, त्यामुळं रोज लोखंडाच्या कढईमध्ये काय ना काहीतरी असतं. त्यामुळं आज सकाळी आम्ही काय खाल्लं होतं, हां आज संध्याकाळी आम्ही रात्री काय केलं होतं, रात्री बिर्याणी केली होती. ती बिर्याणी शिल्लक राहिली होती तर ती सकाळी खाल्ली. संचितला शेंगदाण्याची पोळी चपाती केली होती टिफिनला आणि आम्ही तेच खाल्लं होतं थोडंसं. आणि शेंगा कसं शिजायला थोड्याशा वेळ लागतो, त्यामुळं मग मी स्वयंपाकाला जरा लवकर सुरुवात केली, कारण शेंगा व्यवस्थित शिजल्या तर त्या रश्श्यामध्ये चांगलं त्याचा रस असा उतरतो आणि चवीला लागतो. तर ह्या किटलीला घासलं होतं आणि मग तेल नाही आता कसलं वापरून वाळवून ठेवलेलं. आणि हे रात्री फोडलेलं तेलाचं पॅकेट आहे, तर ह्याला मी अशी रबर लावून ठेवली होती.
तर शेंगा आहे तर शिजते बघा. आणि आता संध्याकाळच्या टायमिंगला ऊद लावत असते मी, तर आता ऊद लावणार आहे. 6:30 वाजल्या, शेंग शिजत आले म्हणजे. आणि मग आता भाकरी गरम गरम करायची आणि जेवण करायचं. तर सगळ्यात अगोदर ऊद लावते बघा. नवीन आणलं आहे, वास बघू कसा आहे. एवढा तर काय असा खास वाटत नाही. आणि कलर बघू शकता, असं वेगळाच आहे कलर. ऊद लावूया आपण, झाकून ठेवल्या शेंगेला. आणि मग आता गरम गरम भाकरी करायच्या. भाकरी करायला काही वेळ लागत नाही जास्त मला. आणि इथे चटणी सांडली बघा थोडीशी. म्हणलं आता <coughs> सगळं झालं, कट्टा पुसून घ्यायचा ना सावरावं. आता इथं भाकरी करायच्या. संध्याकाळचा दिवाबत्ती तुळशीपासून असं असं फिरवून आणत असते मी आणि बाकी ठेवत असते. श्री मातरम. ज्वारी लावून ठेवलं होतं, आता निवडून तिला बाहेर ठेवायचे, बाहेर म्हणजे राहायला टाकायचे. काम चालू आहे इकडं.
हेलो तो गाइस, मैं इस यूट्यूब का नया मेंबर हूँ.
पुराना ही हो नया क्या. लाव तिथं.
लोग तेरे को पोहता हूँ. हाँ.
पोळता, चला लावा तिथं.
वंदे मातरम. हम पुळती दोबारा.
ए नको, लाव इथं खाली खाली खाली. ते कुठे ते लावायचं माहिती ते बघ तिथं आहे ते लावायचं. तिथं वरती, तिथं तिथं बोर्डवर, बोर्डवर
राजकारण जेव्हापासून सुरू झालेलं आहे, फक्त राष्ट्रवादीचा नेता म्हणून नाही, दादा प्रेमी म्हणून नेहमी तुमच्याकडे बघ.
खाली लावा पुट्ट्यावर. हां, तर सकाळपासून अजित पवारांचं दाखवायला लागलेत आणि आम्ही सकाळी जेवण करायला बसलो होतो आणि जेवण करत बसलो होतो. सुरुवातीला हे TV बघायचं म्हणल्यावर बातम्याच असते, त्यामुळे बातम्या लावल्या होत्या. आणि सुरुवातीला मग असं बातम्या सांगत होते, नॉर्मल सांगत होते अशा. नंतर अचानकच बातमी आली की अजित पवारांच्या विमानाचा म्हणजे हे झालं आहे म्हणून, विमान पडलं म्हणून, कोसळले म्हणून असं आली बातमी. नंतर मग थोड्या वेळाने आलं, म्हणजे फक्त असं रिपोर्टर असतात ना, ते रिपोर्टरवाले फक्त सांगितले. नंतर मग माहिती झाल्यावर त्यांचे कोण न्यूज रिपोर्टरवाले कॅमेरा वगैरे घेऊन गेले असतील तिकडं. मग नंतर मग तिथलं थोडंसं दाखवलं आणि अजित पवार गंभीर आहेत म्हणून सांगितले. आणि आम्ही जेवढंच करत होतो तोपर्यंत तर लगेच सांगितलं, पण दुर्दैवी अंत झाला त्यांचा. त्यामुळे असं सकाळपासून आमच्यात तर तेच बघत बसलेत. मला पण सारखं, मी पण बघते अधूनमधून. तर असं वाईट झालं. काय माणसांचं काय आयुष्याचं काय म्हणजे काय सांगू शकत नाही. अचानकच बघू शकता, चालता बोलता माणूस अचानक होत्याचा नाही झाला. त्यामुळं आहे ते आयुष्य मस्त फुल आनंदात जगायचं. जे आपल्याकडनं आहे त्याचं दुःख करायचं नाही, जे आहे त्यात आनंद घ्यायचा, असं माझं तर असतं बाबा. तर असं द्या, चला आता भाकरी करून घेते मी. हे ना, किती वाजले ते इथं मस्त अशी <clears throat> काकडी, गाजर, बीट बीट बीट. पिक्चर लागलाय का गाणं?
स्ट्रीट लाईट झाली समजा तेवढं तू लावली ते.
हे हे कसं झाले संचितने लावलेलं,
हा.
वाटतं खाली रोड आहे.
तुटलंच नाही ते. हे ना, तुटलं नाही ते, असंच राहिले असं उद. एवढा काही खास वास येत नाही त्याचा ना.
काय?
तुम्हालाच असतं नवीन नवीन घ्यायचं.
हा बदलला वाघ बकरी चहा बदलायचा तर होताच, फक्त वाघ बकरीचे टी मास्टर्स निवडतात अशी कडक टेस्ट.
बीट, गाजर,
बारामतीच्या हद्दीत लँडिंग वेळी दुर्घटना.
काकडी, इथं सिंपल असं शेंगेचं कालवण,
राज्याचं न भरून निघणारं नुकसान. अजित पवारांच्या अकाली एक्झिटनंतर शरद पवारांच्या भावनांचा बांध फुटला. हा निव्वळ अपघात, राजकारण नाही, पवारांची स्पष्टोक्ती.
मक्याची भाकरी.
अजित पवारांच्या घड्याळावरनं पटली मृतदेहाची ओळख.
बापरे.
राष्ट्रवादीचं निवडणूक आणि पक्षचिन्ह असलेल्या घड्याळांची दादांना शेवटपर्यंत साथ.
चला तर तुम्ही सगळेजण जेवण करायला. आता मी जेवण करून घेतो आणि नंतर मग थोडंसं फिरायला जमलं तर जायचं. भूक लागली का नाही?
खूप लागली.
भूक लागली का? ओके. काय म्हणते बाळ मग? माईकचं कशाला काढलं माझ्या? All okay? हां, संचित आमचं जरा दुपारी एक उलटी केली ती मगाशी केली, आता गोळी आणली त्याला, है ना.
आणि परत केली.
गोळी खाल्ल्यावर पिली, नंतर मग अजून एक दिली, आता नाही होत, कारण आता त्याला पाणी जास्त दिलं नाही प्यायला, है ना. ओके, दमले बाळ. उद्या सुट्टी आहे संचितला मागी वारीची.
मालिश करते का?
मालिश करते की तर असं कसं कशीच करायची मालिश? डोक्याची करू, पायाची करू? हां, माईक माईक तेवढं फुटेल, माईकला साईडला ठेवा. हां, डोक्याची पायाची करते की चालते. चला तर मग बाय बाय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करत जावा बरं का, आमचा संचितला खूप आवडते कमेंट केल्यानं. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर तुम्हाला संचित
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
हां, चला तर मग बाय, गुड नाईट.
बाय.